सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
आणि आताची एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते. महाराजांवर महाळुंगे M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक, गुंडांना हाताशी धरून कंपनीत धुमाकूळ. सोशल मीडियाच्या माध्यमातून सामाजिक संदेशाचे व्हिडिओ बनवून टाकणाऱ्या चैतन्य वाडेकर व त्याचा भाऊ अमोल वाडेकर या दोघांवर गुंडांना हाताशी धरून कंपनीची सुरक्षा भिंत पाडून कंपनीचा रस्ता पूर्णपणे उकरल्याप्रकरणी महाळुंगे M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करून महाराजांना अटक करण्यात आली आहे. चैतन्य वाडेकर आणि त्याचे साथीदार फक्त कंपनीचं नुकसान करूनच थांबले नाही, तर त्यांनी एम एन जी एल गॅसची पाईपलाईन तोडण्याचा प्रताप केलाय. कंपनीचं नुकसान करण्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. यातून मोठ्या प्रमाणावर परिसरात गॅस गळती झाली, त्यामुळे परिसरात काही वेळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. चैतन्य वाडेकर, त्याचा भाऊ अमोल वाडेकर आणि अनोळखी दहा ते पंधरा सहकारी यांच्यावर महाळुंगे M I D C police ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे सव्वीस दोन, दोनशे सत्याऐंशी, तीनशे चोवीस पाच, तीनशे एकोणतीस तीन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद एकोणपन्नासनुसार गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्यात आली आहे. यावर महाळुंगे M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांनी सांगितलं, यापुढे अशी दहशत माजवणाऱ्या आणि सामाजिक वातावरण दूषित करणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई केली जाईल. या प्रकरणाचा पुढील तपास महाळुंगे M I D C police ठाण्याचे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते हे करत आहेत.